नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आज दत्त जयंती निमित्त वटवृक्ष मंदिरात जय्यत तयारी, दर्शन रांगेची विशेष व्यवस्था. श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात सालाबादाप्रमाणे दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात येणार असून दत्त अवतारी श्री वटवृक्ष स्वामी समर्थांच्या वटवृक्ष मंदिरात दत्त जयंती निमित्त जय्यत तयारी करण्यात आली असल्याची माहिती मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी दिली. दत्त जयंती उत्सव उद्या शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी मंदिरात साजरा होत आहे. दिनांक चौदा डिसेंबर ते पंधरा डिसेंबर अखेर दत्त जयंती उत्सव व सलग शासकीय सुट्ट्या यामुळे मंदिरात स्वामींच्या दर्शनाकरिता मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. संभावित गर्दी लक्षात घेऊन श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समिती, पोलीस प्रशासन व नगर परिषद प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने देवस्थानच्या मालकीच्या असलेल्या मुरलीधर मंदिर परिसरात व मंदिराबाहेरील सार्वजनिक परिसरात देवस्थानच्या वतीने कापडी मंडप उभारून बॅरिकेटिंग करून विशेष दर्शन रांगेची व्यवस्था करण्यात आली आहे. दत्त जयंती निमित्त होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेता भाविकांच्या वतीने होणारे स्वामी समर्थांचे नित्य अभिषेक होणार नाहीत. परगावाहून भांडूप, घाटकोपर, मुंबई, तळे हिप्परगा, भातंबरे, कोल्हापूर, सातारा, खर्डी, गावखंडी येथून दिंडी व पालखीसोबत पायी चालत येणाऱ्या सर्व स्वामी भक्तांची निवासाची व भोजन प्रसादाची सोय मैंदर्गी गाणगापूर रस्त्यावरील देवस्थानच्या भक्त निवास येथे करण्यात आली आहे. दत्त जयंती निमित्त घाटकोपर मुंबई येथून निघालेला पालखी सोहळा व दिंडी सोहळा आज रात्री नऊ वाजता मंदिरात स्वामी चरणी नतमस्तक झाला. या प्रसंगी घाटकोपर येथील शितोळे बाबा चॅरिटेबल ट्रस्ट ट्रस्ट दिंडीचे महेश इंगळे यांनी स्वागत करून दिंडी प्रमुख धैर्यशील शितोळे यांचा मंदिर समितीच्या वतीने महेश इंगळे यांनी स्वामींचे कृपा वस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. तसेच शितोळे बाबा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनेही मंदिर समितीचे प्रमुख महेश इंगळे यांचा शितोळे बाबा ट्रस्टच्या वतीने कृपावस्त्र प्रसाद देऊन सन्मान केला. दत्त जयंती दिवशी येथील सत्संग महिला भजनी मंडळाची दुपारी चार ते पाच पाच वाजून तीस या वेळेत दत्त जन्म आख्यान वाचन व भजन करून सायंकाळी सहा वाजता अनेक स्वामी भक्तांच्या उपस्थितीत गुलाल पुष्प वाहून श्री दत्त जन्म सोहळा व पाळणा सोहळा कार्यक्रम देवस्थानच्या ज्योतिबा मंडपात होईल. रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी दुपारी साडे अकराचा नैवेद्य आरतीनंतर मंदिर परिसरात प्रसाद वाटप करण्यात येईल. देवस्थानच्या मैंदर्गी गाणगापूर रोडवरील भक्तनिवास भोजन कक्ष येथे सर्व स्वामी भक्तांना भोजन महाप्रसाद दुपारी बारा ते तीन या वेळेत देण्यात येणार आहे. सायंकाळी पाच ते रात्री साडेनऊ या वेळेत शहरातून श्रींचा पालखी सोहळा मिरवणूक भजन दिंड्या व वाद्यासह पार पडणार आहे. श्रींची पालखी मिरवणूक रात्री साडेनऊ वाजता मंदिरात आल्यानंतर देवस्थानच्या वतीने शिरा प्रसाद वाटप होऊन श्री दत्त जयंती उत्सवाची सांगता समारंभ होईल. तरी जास्तीत जास्त भाविकांनी दत्त जन्म सोहळा पालखी सोहळ्यास उपस्थित राहून श्रींच्या दर्शनाचा, पालखी सोहळा दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा, असे आवाहन मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी केले आहे.